नमस्कार मित्रांनो, मी Sumitshinde तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज संडे आहे, आज तारीख आहे 23, 24 ना, 24 तारीख आहे आणि आपल्याला जायचं उद्या गावाला गणपती बाप्पासाठी. तर आज थोडी शॉपिंग पण करायची आहे, गाडीचं काम पण आहे, परत थोडं गणपती बाप्पाची शॉपिंग आहे राहिलेली, ते पण करायचं आहे. तर पूर्ण दिवस त्यातच जाईल. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, कसं वाटतंय काय वाटतंय. आणि आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल तर त्यांनी प्लीज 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 सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं तर थोडं खूप आनंदच होतो आम्हाला, एक सबस्क्राईब वाढला तरी. सो चला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुढे. एक मिनिट. अरे हाय कल. ए बायको, झाली का नाही तयारी तुझी?
चालू आहे. या भाकरी खायला.
भाकऱ्या करते रे बिचारी. आता जेवण जायचं, आता जेवू बिऊ आणि जाऊ. थोडं भाकऱ्यांच्या कामाला लागली. भाकऱ्या झाल्यावर आता जेवण बिवून आवरू आणि निघू. किती झालेत? प्रत्येकाला एक एक. साताऱ्याची भाकरी, मोठी मोठी भाकरी. ए ए ए ए असली लाजली लाजली. ए ए ए. हे बघा, चाललेलो कपडे चेंज करायला. शर्ट घेतलेला काल, ते चेंज करायला चाललेलो. तर पाऊस आला एवढा जोरात, बघू शकतो तुम्ही. मध्ये थांबावं लागतं. इथे ही नवीन बिल्डिंग बनते टापटीपवाली, तिथे थांबलो खाली. छत्री नाही आणली, काय नाही. आता चालू आहे भिजत. बघू आता पाऊस थांबल्याशिवाय तर जाऊ शकत नाही पुढं. पाऊस थांबला की जाऊ चेंज करायला.
त्याच्यावर दिसणार घामाचे.
कसले डाग नाही दिसले पाहिजे.
हा, तरी व्हिडिओ.
फिट्ट होतंय. पोट दाखव, पोट दाखव.
कैसा लगा मेरा मजाक?
बडा तू ना.
कपडेच होत नाही ते यार. साईज डबल एक्सेल. कुठला एक्सेल लागतो याला?
चोपल एक्सेल.
आयुष दादाला नाही,
हा?
आयुष दादाला पण चप्पल एक्सेल.
हा तरी होईल का नाही?
अरे चट्ट्या पट्ट्यामध्ये बघ ना जरा.
हे चट्ट्या पट्ट्यामध्ये बघ रे.
याच्यामध्ये घामाचे डाग दिसणार आहे आपले.
अरे बाय.
सो गाईज चला निघालो आता आपण घरातून सगळ्यांना घेऊन. आता चाललोय, पहिलं पेट्रोल भरायचंय गोवेलीला, मग तिथून जायचं शाडच्या डीमार्टला. त्यांना डीमार्टला सोडून मी जाणार आहे उल्हासनगरला, थोडं गाडीचं काम करायचं. गाडीचं काम करू, मग बघू काय काय करतोय काय नाही करते, दाखवतो तुम्हाला.
त्या दिवशी तिथं मुलं बघितली ना, गाडी
हा, ती याला ना
विचारून.
आम्ही आलो आहोत आता गणपती बाप्पासाठी डेकोरेशनचं सामान घ्यायला.
हे बघ स्नेल. हे बघ.
हे बघा, 300 रुपये रोल असतात ना. हे बघा, खूप सुंदर सुंदर माळा आहे इथे, तुम्ही येऊ शकता इथे, खूप छान छान आहेत. तर फायनली आमच्या आईंना ह्या माळा आवडल्यात. आई दाखवा कुठल्या माळा आवडल्या तुम्हाला,
ह्या काढल्या काय? हे बघ.
कुठल्या माळा आवडल्या?
ओ हे नको, हे निघालंय.
हा, तर त्यांना या माळा आवडल्यात. सो आता त्या या माळा घेत आहेत. जोरदार तयारी चालू आहे आमच्या बाप्पासाठी घरच्या.
ते पण बघ ना, ते येलो कलरचे चांगलं वाटतंय.
कोणत्या?
ते येलो
ह्या
वाटतात ना चांगले दिसतात.
ह्या वाला मस्त वाटतात त्या पण.
हा त्या
अजून तुम्ही कोणत्या घेताय आई?
दुसरी का देऊ काय?
तर आम्हाला या आता दुसऱ्या माळा पण आवडल्यात,
हा हे बघ, ह्याच्यातलं घे, ह्याच्यातलं घे चल.
दाखवा.
आहेत ना चांगल्या?
हा, छान आहेत, छान आहेत, मस्त आहेत. तर फायनली आमची खरेदी झालेली आहे गणपती बाप्पासाठी.
पिशवी भरलेली दिसते
स्टे ट्यून, पुढची अपडेट तुम्हाला मिळत राहील. Bye bye.
Road एवढा खराब आहे ना, कल्याण माळशेज फुल खराब रोड आहे.
इथनं
आणि आता एक प्रॉब्लेम झालेला, निघालो आपण कधी अडीच पावणे अडीच वाजता निघालेलो काहीतरी, आणि आता वाजलेत किती रे, 5:30 झालेत. ॲक्च्युली गाडी बंद पडलेली, तर त्याच्यामध्ये 2 तास गेले, खूप कंटाळले.
खूप कंटाळलो आम्ही, खूप कंटाळलो.
बारकी पण रडत होती, दादाची मुलगी. पण आता काय करणार, मग गॅरेजवाल्याला बोलवला. कालच ॲक्च्युली सर्व्हिसिंग केलेली, पण इंजिनचा एरर आलेला, तर गॅरेजवाला आला आणि त्यांनी बघितलं, चेक केला आणि दिलं करून. तर आता गेल्यावरती घरी पोचल्यावर कंप्लेंट रेज करायची रेनॉल्टला की काल सर्व्हिसिंग केली आणि इंजिनचा लोगो कसा काय आला.
झोपली
तर बघू घरी पोचल्यावरती. पूर्ण ज्या एन्जॉयमेंटमध्ये निघालेलो तिथं आता राहिलेलं नाही आहे, पण कामं तर करावीच लागेल, त्यासाठी आपल्याला जावं तर लागणार का, त्यासाठी चालू आहे. बघू पुढे काय काय होतं. सिसो सिसो ले इधर चला मैं उधर चला.
हो, टोल नाका बांधला लगेच.
रस्ते खराब आहेत आणि इकडं टोल नाके बांधताय.
त्यांनी परवा सांगितलं
पहिले रस्ते तर चांगले करा.
नाही.
हा.
टोल नाके गावात.
तू कधी बोललीस तिला?
पैसा घेण्यात एक्सपर्ट, काम नाही करायला पाहिजे.
तू वरती गेलेलीस तेव्हा ना?
हे बघा, चला
बोलते परवा फोन केला त्यांनी.
काय सगळा चिखल आहे यार.
काय करणार आता. सो गाईज, आता या लोकांना डीमार्टला सोडलंय आणि आपण निघालोय उल्हासनगरच्या दिशेने.
थोडा नाश्ता पाणी पण गेला डीमार्टला. डीमार्ट पिझ्झा खाल्ला, त्या लोकांचा स्वतःचा ब्रँड डीमार्ट पिझ्झा. सो आपण आलेलो आहे गॅरेजला, श्री साई केअर. गाडी ओपन झालेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे जुनेवाले ब्लब, एक डिप्परला होते दोन ब्लब, ते काढलेत. याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल का नाही माहीत नाही, काय माहिती दिसतंय का नाही. याच्यामध्ये अप्परचा पण लावलेले आहे. श्री साई केअर उल्हासनगर, इथे बेस्ट भेटतं. सो आता आलोय आम्ही, बघू काय काय घेतोय काय नाही घेतोय. सो बघू, चलो मिलते बाद में. त्यांचं शॉप आहे, सही आहे, सगळं भेटतं इथं. चला भेटू नंतर, बाय बाय. बघू शकता तुम्ही, दोन्ही अप्पर डिप्पर दोन्ही LED लावलेले. थोडा आपल्या कोकणामध्ये जाताना लाईटीचे इश्यू असतात, त्यामुळे क्लिअर दिसण्यासाठी दोन्ही LED लावलेले आहेत. आता खतरनाक लुक येतोय गाडीला. सो आता येतील घरचे, अजून आलेले नाहीत. घरचे आले की भेटू, काय काय आणतात बघू. हा इकडे डिस्कशन चाललंय, कुठलं गावचं डिस्कशन, गावचं काय ते सॉफ्टी मला काय आणणार सॉफ्टी?
सॉफ्टी. तर
वेळच दिलं मग स्वतः माझ्यासाठी आणलंय.
थांब थांब थांब.
हावरी गप
विचारलेलं विचारलेलं.
गप. ओ मस्त मस्त लागतं, बस कर, चला मागे. सो मित्रांनो, जस्ट पोचलोय घरामध्ये, खूप थकलोय. आता हा ब्लॉग करू इथेच आपण एंड. कसा वाटला ते नक्की सांगा ब्लॉग. नवीन नवीन स्टार्टिंग आहे, तर थोडाफार मागे पुढे असेलच. तर आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपण जाणार आहे गणपतीसाठी गावी, आणि ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघतो त्यासाठी आपण चाललोय गावी. सो खूप आनंद आहे, याच्या पुढचे ब्लॉग चांगले होतील. सो चला भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा नक्कीच, आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. चलो बाय बाय, लव.